Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Vita नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आपण आता आलोय प्रभाग क्रमांक 5मध्ये. आज आपण बघतोय की मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीची प्रचार रॅली सुरू झालेली दिसते. नेमकं काय सांगाल, प्रचाराचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
हे आमच्या वार्डात अगदी भाजप कमळ चिन्हावर सगळे सगळे तिन्ही तिन्ही उमेदवार निवडून येणार, इथे जास्त लीड घेऊन येणार.
येणार.
हा, 100%.
आणि जास्तीत जास्त मताने येणार हे पण सांगतो. आणि बऱ्याच वर्षाची इथली प्रथा आहे, आजपर्यंत ज्यांनी गद्दारी केली असेल ती त्यांच्या बरोबर, पण आमची सीट ही निवडून येणार प्रभाग 5 मधून.
नेमकं काय सांगाल, प्रचाराची रणनीती आणि इथला उमेदवार याबद्दल काय सांगाल?
यामध्ये जर बघितलं तर आमच्या इथं दोन उमेदवार आहेत, बाळासाहेब भिंगारदेवे आणि त्याबरोबर संगीता संपत जाधव. हे जर दोन उमेदवार बघितले तर कधीही कोणाच्या वाया पाचोळ्यावर देखील त्यांनी पाय दिलेला नाही. आणि काम करत असताना संपत जाधव यांनी बँकेच्या माध्यमातून असेल, नगरपालिकेचं जे काम आहेत ती त्यांनी भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहेत. जर त्याच्याबरोबर आपण बघितलं तर या ठिकाणी दडपशाही आहे, त्याचबरोबर जी काय हुकुमशाही चाललेली आहे ती हुकुमशाही थांबवायची आहे. ज्यांना या प्रभागातून आम्हीच गेल्या वेळी निवडून दिलं ते या ठिकाणी आमच्यावरतीच शिरजाव करून आम्हाला कुठंतरी दाबण्याचा, दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर या प्रभागामध्ये, या परिसरामध्ये आपल्या एकट्याचं एक आमली वर्चस्व असावं असं म्हणून जातीय भेद करणार, त्याचबरोबर जातीमध्ये भेद करून घराघरात भांडणे लावणे, जमिनीचे जे काय जमिनी आहेत त्या जमिनी हडपणे इत्यादी कामे करत आहेत. ह्या गोष्टी होत असल्यामुळे येथील जी जनता आहे ती जनता सुज्ञ जनता आहे आणि ती अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला ते देत आहेत आणि त्या दडपशाहीला ते भीक घालत नाहीत. त्यांनी जी काही दडपशाही केलेली आहे किंवा जी त्यांची एकाधिकारशाही आहे, ती एकाधिकारशाही ते मतामधून व्यक्त करणार आहे. त्याचा विरोध हा जो आहे तो मतामधून व्यक्त करून या ठिकाणी ज्या आमच्या सौ संगीता जाधव असतील, त्याचबरोबर बाळासाहेब भिंगारदेवे असतील, त्यांना प्रचंड मतांनी निवडून देणार आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतिभा चोथे या प्रभागातून सुरुवातीला उभा राहिलेल्या होत्या माझ्याबरोबरच, त्यांनी पण अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. जनसंपर्क त्यांचा अतिशय चांगला आहे आणि त्या जनसंपर्काच्या याच्यावरती या आमच्या भागातून नाही म्हणलं तर किमान 400 ते 500 मताचं लीड या ठिकाणी आम्ही प्रतिभा आणि चोथे यांना देऊ.
प्रभागामध्ये विकास काम खेचून आणलीत असा त्यांच्याकडून सांगितलं जात आहे, नेमकं काय सांगायला?
आता तुम्ही जरा फिरून बघा.
हा सगळा विकास सदाशिवभाऊ पाटील, वैभवदादा पाटील यांच्या वतीने झालेला आहे. त्यांनी चांगला विकास केलेला आहे आणि विकासमत कामं करण्याची त्यांचे ध्येय आणि धोरण आहे. आता ही विरोधक पार्टी आम्हाला म्हणते की आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार, तुम्ही काय करायची गरज नाही. हे केलेलं आहे सगळ्या सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्यावर तुम्ही नुसता रेगोट्या मारणार आहे. ही रेगोट्या मारायचं काम बंद करा आणि हा विकास केलेला राहू द्या. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सदाशिव पाटील यांच्या हाती हे नेतृत्व द्या. ते भारतीय जनता पार्टीचे हात बळकट करते. भारतीय जनता पार्टीला पुढे घेऊन जाण्याचं काम सदाशिव पाटील आणि वैभवदादा पाटील, अशोक गायकवाड हे करणार आहेत. तुम्ही कोणी काय करायची गरज नाही. हे नेतृत्व आम्हाला सर्वांना मान्य आहे. सदाशिव पाटील यांचं नेतृत्व, वैभवदादा पाटील यांचं नेतृत्व, अशोकभाऊ गायकवाड यांचं नेतृत्व हे आम्हाला मान्य आहे. सचिन भैया असतील, शरद दादा असतील, यांचं पाठबळ आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही मतदार येणाऱ्या 2 तारखेला फक्त कमळ कमळ कमळ, कमळाच्या चित्रासमोरच बटन आम्ही दाबणार आहे.
नेमकं प्रभागामध्ये विरोधकांचा प्रचार सुरू आहे की आम्हीच जिंकणार, काय सांगायला याबद्दल?
मागच्या वेळी आम्हीच निवडून दिलं होतं त्यांना आणि यावेळी फक्त 3 तारखेला निकाल बघायचा, गुलाल कोणाच्या बाजूचा असणार आहे हेच सांगतो मी त्यांना. आत्ता काय बोलत नाही, 3 तारखेला त्यांच्यावर बोलणार.
प्रभागामध्ये प्रतिसाद कसा भेटतोय तुम्हाला, काय सांगाल?
प्रभागामध्ये ही निवडणूक सर्व जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळं विजय आमचा भाजपचा 100% होणारच आहे. आणि आत्ताच तुम्ही बोलला आम्हाला की विरोधकांनी चंग बांधलेला आहे, तरी आम्ही तुम्हाला एकच सांगतो, यावेळी कसल्या परिस्थितीत निवडणूक ही आम्ही प्रभाग 5 मधील माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्या आशीर्वादावर या दोन्हीच्या दोन्ही सीटा व प्रतिभा आणि चोथे यांना चांगल्या मताने आम्ही मताधिक्य देणार आहे, एवढंच यावेळी तुम्हाला मी सांगतो.
काय सांगाल नेमकं मैदानामध्ये आज प्रभाग क्रमांक 5 मध्ये मोठी चुरस पाहायला मिळते, काय सांगाल याबद्दल?
चुरस अशी नाही आहे, ही लढत आहे ती फक्त धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आणि आमचे उमेदवार प्रामाणिक आहेत, कोऱ्या पाट्या आहेत त्यांच्या, त्यांनी कुणाला दुखवलेलं नाही आणि संयमी आहे, ते कुणाला दुखवणार पण नाहीत निवडून आल्यानंतर. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि त्यांचं स्पष्ट मत आहे की मी जरी निवडून आलो, आम्ही निवडून आलो तर नगरसेवक तुम्ही सगळी जनता आहे, असं उमेदवार पार्टीनं दिलेलं आहे. त्यामुळं इथं काय अडचण येईल असं वाटत नाही.
आणि येणार बी नाही अडचण, 100% येणार, कमल येणार.
आपण बघतोय प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची ही रॅली प्रचंड दमदारपणे सुरू असलेली पाहायला मिळते आणि त्यांचा घर टू घर प्रचाराला त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय असं त्यांच्याकडून आपल्याला आता सांगितलं गेलंय. भारतीय जनता पार्टीकडून मैदानात आहेत, नेमकं काय वाटतंय तुम्हाला, काय सांगाल?
छान वाटतंय, महिलांना नेतृत्व करण्याचं एक हे मिळतंय, प्लॅटफॉर्म मिळतोय आणि जिथे तिथे महिला पुढे आहेत आणि आमचं इथून आम्ही त्यांना लीड देऊ, त्यांना जिंकू हे सांगते मी.
घर टू घर प्रचार करताना तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान, खूप पॉझिटिव्ह आहे प्रतिसाद. सगळे म्हणतायत की ते आपल्यालाच सपोर्ट करतायत, छान आहे सगळं.
महिलांच्या समस्यासाठी एक महिला उमेदवार मैदानात आहे, नेमकं काय सांगाल?
खरं तर छान वाटते की आमचं घर वगैरे कामात ह्याच्या सगळ्या बाबतीत आम्हाला समाज कल्याण करायला एक चान्स भेटतोय आणि एक महिला म्हणून म्हणजे आमच्यासाठी एक म्हणजे ही आहे संधी आहे की आम्ही आमचं जी कॅपॅसिटी आहे ती दाखवू शकतो इथं.
विट्यात, राज्यात, केंद्रात, जिल्ह्यात, गुमटामाळात,
शेतात,
तिकडं आलं, इकडं आलं, पाठीमागून आलं, चारी बाजून आलं,
सगळ्याला सांगा, काकाला सांगा, मावशीला सांगा, आणि निवडून येणार, निवडून येणार.
कमळाच्या चित्रासमोरचं बटन आपण सर्वांनी निर्भयपणे दाबायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीला निवडून आणायचं आहे. आता भारतीय जनता पार्टीचं काम काय आहे हे आपल्याला माहित आहे. लाडक्या बहिणीचे पैसे कोण देते? भारतीय जनता पार्टी. गोरगरिबांना न्याय कोण देते? भारतीय जनता पार्टी. गोरगरिबांच्या पेन्शन कोण देते? भारतीय जनता पार्टी. मग ह्यांचा बाकीच्यांचा या विरोध पार्टीचा काय काम आहे हो? नाही काय काम म्हणून उगाच आपलं दोन हाताने करायचं होय. तर तेवढ्यासाठी आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभे राहायचं आहे खंबीरपणे आणि येणाऱ्या 2 तारखेला त्यांना आपली सगळ्यांची ताकद दाखवून द्यायची आहे. दीनदलित, शेतकरी, मजूर यांना आपण सगळ्यांनी समजून सांगायचं आणि भारतीय जनता पार्टीला प्रचंड मताने विजय करायचा आहे. उद्याच्या 2 तारखेला येणाऱ्या 2 तारखेला निर्भयपणे सगळ्यांनी मतदान करा. कोणाच्याही दबावाला बळी पडू नका, कोणाच्याही धमकीला भीक नका. आणि उद्याच्या 2 तारखेला येणाऱ्या 2 डिसेंबरला एक विचार, एक चांगला विचार, सुज्ञपणानं, सुज्ञ बुद्धीनं एक विचार चांगला करून जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठाम उभं राहायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. पाच प्रभाग, हा प्रभाग क्रमांक 5 आहे. या ठिकाणी बाळासाहेब भिंगारदेवे, संगीता जाधव आणि प्रतिभाताई चोथे या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांना सुद्धा आपण सगळ्यांनी ताकद देऊन या उद्याच्या 2 तारखेला प्रचंड मताने विजयी करायचा आहे.